काल झालेली भारत वर्सेस न्यूझीलंड ही मॅच, त्या मॅचचा थरार भारत हरता हरता मात्र जिंकला. न्यूझीलंडने कडवी झुंज दिली आणि त्यामध्ये सर्वाधिक विकेट घेतल्या वरुण चक्रवर्तीने. 5 विकेट घेऊन खऱ्या अर्थाने न्यूझीलंडला गार केलं आणि 205 रनावरती मात्र सर्व न्यूझीलंडचा संघ ऑल आउट केला. तर नेमकं बघूया एक छोटीशी हायलाईट. पहिल्यांदा भारत फलंदाजीसाठी उतरला. रोहित शर्मा, शुभम गिल मैदानामध्ये उतरला, परंतु अवघ्या सातव्याच बॉलमध्ये 2 रनावरती असताना शुभम गिलला मॅट हेनरीने LBW केलं. नंतर कोहली मैदानामध्ये उतरला, परंतु रोहित शर्मा अवघ्या 17व्या बॉलमध्ये असताना एक छक्का, एक चौका मारला होता आणि जेमिन्सनने त्याला will यंगकडे कॅच देण्यास भाग पाडलं. नंतर श्रेयस अय्यर मैदानामध्ये उतरला, परंतु अवघ्या 14व्या बॉलमध्ये असताना मॅट हेनरीच्या गोलंदाजीवरती ग्लेन फिलिप्सने अप्रतिम कोहलीचा कॅच टिपला आणि 11व्या रनावरती असताना कोहलीची खेळी संपुष्टात आली आणि मग मात्र भारत बॅकफुटवरती आला. सर्वात महत्त्वाच्या 3 विकेट आणि ते बी 20-25 रनावरती. मग अक्षर पटेलने श्रेयस अय्यर संघ काहीशी भागीदारी केली, परंतु रचिन रवींद्रच्या गोलंदाजीवरती अक्षर पटेलने एक छक्का, तीन चौके मारले. ऑलराऊंडर मात्र भारताचा ऑलराऊंडर अक्षर पटेलला म्हणावं लागेल. 42 रनाची पारी खेळला, महत्त्वपूर्ण, परंतु रचिन रवींद्रच्या गोलंदाजीवरती विल्यमसनकडे कॅच देऊन त्याची खेळी संपुष्टात आली. नंतर के राहुल मैदानामध्ये उतरला. 29 बॉलमध्ये 23 रन केले, एक चौका मारला, परंतु काहीशी सँटनरच्या गोलंदाजीवरती लॅन्थमकडे कॅच देऊन खेळी संपुष्टात आले. एकाकी झुंज मात्र श्रेयस अय्यरची चालू होती. 98 बॉलमध्ये 79 रनाची पारी खेळला. विलियम रोवर्कीच्या गोलंदाजीवरती विलियमकडे कॅच कॅच गेला आणि दोन छक्के, चार चौके, सर्वाधिक धावसंख्या श्रेयस अय्यरने केली आणि इथंच मात्र श्रेयस अय्यरची खेळी संपुष्टात आली. नंतर हार्दिक पांड्या, रवींद्र जडेजा मात्र मैदानामध्ये असताना हार्दिक पांड्याने काहीशी विस्फोटक फलंदाजी केली. दोन छक्के, चार चौके मारले आणि 45 बॉलमध्ये 45 रन केले, परंतु पांड्याला देखील मॅट हेनरीनेच रचिन रवींद्रकडे कॅच देण्यास भाग पाडला. नंतर शॅमी मैदानामध्ये उतरला, परंतु मॅट हेनरीने त्याला आठव्या बॉलमध्ये ग्लेन फिलिप्सकडे कॅच देण्यास भाग पाडलं.
नंतर रवींद्र जडेजाला देखील मॅट हेनरीनेच विल्यमसनकडे कॅच देण्यास भाग पाडलं आणि मग मात्र 50 ओव्हरीमध्ये काहीसा भारताचा संघ 250 249 रनापर्यंत पोहोचला. त्यामध्ये मॅट हेनरीने सर्वाधिक 5 विकेट घेतल्या आणि भारतीय संघ पुरा 250 रनामध्ये घरवापसी केली. मग न्यूझीलंड संघ मैदानामध्ये उतरला, परंतु भारतीय गोलंदाजांनी मात्र त्यांना आखडून ठेवलं म्हणावं लागेल. विलियम रचिन रवींद्र मैदानामध्ये उतरले, परंतु 12व्याच बॉलमध्ये हार्दिक पंड्याने अक्षर पटेल कॅच देण्यास भाग पाडलं आणि पहिली विकेट पडली. नंतर केन विल्यमसन मैदानामध्ये उतरला आणि मग मात्र केन विल्यमसनने काहीशी चांगली खेळी खेळण्याचा प्रयत्न केला. विलिंग वरुण चक्रवर्तीने त्याला बोल्ड केला 22 रनावरती. मग मात्र केन विल्यमसन 81 रनापर्यंत आपली खेळी मात्र चालू ठेवली, परंतु अक्षर पटेलने त्याला अशी एक गुगली टाकली का राहुलने मात्र स्टंपिंग केली, परंतु शेवटपर्यंत झुंज दिली केन विल्यमसनने. कुलदीप यादवने मिचेलला LBW केलं 17 रनावरती. टॉम लेथमला रवींद्र जडेजाने LBW केलं 14 रनावरती. ग्लेन फिलिप्सला वरुण चक्रवर्तीने LBW केला 12 रनावरती. मिचेल ब्रेसवेलला अवघ्या 2 रनावरतीच वरुण चक्रवर्तीने LBW केलं. मिचेल सँटनरला देखील 28 रनावरती विस्फोटक फलंदाजी करीत होता सँटनर, 2 छक्के 1 चौके मारला होता, त्याला बोल्ड केला. मॅट हेनरीला ज्यांनी 5 विकेट घेतल्या त्याला देखील वरुण चक्रवर्तीनेच कोहलीकडे कॅच देण्यास भाग पाडलं. नंतर केल जेम्सन not out राहिला, तर विल्यम ओरोर्केला कुलदीप यादवने दुसऱ्याच बॉलवरती मात्र बोल्ड केलं आणि अवघ्या 205 रनावरती मात्र हा संघ पोहोचू शकला. वरुण चक्रवर्तीने सर्वाधिक विकेट 5 विकेट, कुलदीप यादवने 2 विकेट, तर रवींद्र जडेजाने 1, अक्षर पटेलने 1, हार्दिक पांड्याने 1 विकेट. अशी कालची मॅचचा थरार झाला. आणि ह्या मॅचमध्ये केन विल्यमसन शेवटपर्यंत राहिला असता तर मात्र मॅच खिशात घातली असती, कारण काहीशी संयमी खेळी मात्र केन विल्यमसन खेळत होता, परंतु संघाला विजय मात्र प्रदान करू शकला नाही. तिथेच मात्र केन विल्यमसनला अक्षर पटेलने आउट करून खऱ्या अर्थाने भारताला विजय बनवलं असंच म्हणावं लागेल. हा होता कालच्या मॅचचा थरार.